सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल नगर परिषदेच्या निवडणुकीत लोकशाहीची हत्या होतीये. दबाव तंत्राचा वापर करून निवडणूक बिनविरोध करत मताचा अधिकार काढून घेतला जातोय. मात्र मंडलिक गटामार्फत आम्ही निवडणूक लढवणार असून नगरपालिकेवर भगवा फडकवणार आहोत. आमचे उमेदवार सुरक्षित राहतील याची आम्ही काळजी घेतली आहे, अशी माहिती हमीदवाडा साखर कारखान्याचे संचालक आणि उमेदवार महेश घाटगे यांनी पत्रकार परिषदेत नुकतीच दिली. कागलमध्ये झालेल्या मुश्रीफ समरजित घाटगे युतीच्या पार्श्वभूमीवर मंडलिक गटाचे उमेदवार महेश घाटगे यांनी पत्रकार परिषद घेऊन भूमिका स्पष्ट केली. शिवसेना शिंदे गटाचे नेते प्राध्यापक संजय मंडलिक यांनी कागल नगर परिषदेची निवडणूक लढवण्याचे निर्देश आम्हाला दिलेत. आमच्या विरोधात दोन बलाढ्य गट एकत्र येऊन निवडणूक लढवत आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून प्राध्यापक संजय मंडलिक यांनी सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्यांना संधी दिली आहे. आम्ही कोणतीही तडजोड केलेली नाही, तसंच कोणत्याही आमिषाला बळी पडलेलो नाही, असं महेश घाटगे यांनी सांगितलं. प्रभाग क्रमांक नऊ ब मधील आमच्या पक्षातील उमेदवारांना माघार घेतली आहे, मात्र त्यांनी आम्हाला कोणतीही कल्पना दिलेली नव्हती, त्यामुळं दबाव तंत्रातून हा प्रकार घडल्याचा आरोप घाटगे यांनी केलाय. आता आम्ही आमच्या उर्वरित उमेदवारांची योग्य ती काळजी घेतल्याचं महेश घाटगे यांनी सांगितलं. यावेळी दगडू पुणेकर, संजय पिष्टे, हमीद समाधान, राजू सरकवास, योगेश घाटगे, इम्तियाज सरकवास, संदीप पाचगावे उपस्थित होते.